आता बातमी मान्सून संदर्भातली आहे. यंदा मान्सून वेळेच्या आधीच धडकणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय, कारण 27 मे पर्यंत केरळमध्ये मान्सून धडकणार असल्याचं सांगण्यात येत आहे. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा राज्यात पाऊस लवकर धडकणार आहे. पण पाहतोय साधारण एप्रिल मे या महिन्यांच्या दरम्यान उष्मा प्रचंड वाढलेला असतो, प्रचंड ऊन वाढलेलं असतं मात्र, आणि याच नंतर आपण पावसाची वाट बघायला सुरुवात करतो. कधी पाऊस येईल, लवकर पाऊस येऊ दे असं खरं तर आपण म्हणत असतो. आणि या वर्षी मात्र, यंदा मात्र हवामान खात्यानं नेमका हाच अंदाज वर्तवलेला आहे. यंदा पाऊस हा वेळेआधीच धडकणार आहे. सर्वसाधारणपणे जून महिन्याच्या पहिल्या 10 दिवसांनंतर पावसाला सुरुवात होते, मान्सूनला सुरुवात होते. मात्र आता मान्सून हा वेळेआधीच येणार असल्याचं बोललं जात आहे.